पत्रकार मारहाणीच्या निषेधार्थ रायगड प्रेस क्लबचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. साम टीव्हीच्या पत्रकाराला पोलीस अधिकाऱ्यांनी केली होती मारहाण, त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी याबाबत निवेदन. साम टीव्हीचे पत्रकार विश- विकास मिरगणे यास पार्किंगच्या वादातून मारहाण करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांना रायगड जिल्हा प्रेस क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नुकतंच निवेदन देण्यात आलं. साम टीव्हीचे पत्रकार व रायगड प्रेस क्लबचे सदस्य विकास मिरगणे हे मुंबई गिरगाव इथं गणेश विसर्जन प्रसंगी वार्तांकन करण्याच्या वेळी गाडी पार्किंग करताना तिथे ड्युटीवर असणारे सहाय्यक निरीक्षक शांताराम नाईक यांच्याशी शुल्लक कारणावरून बाचाबाची झाली. यातून पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांनी पत्रकार विकास मिरगणे यांच्या कानाखाली लगावले. या मारहाणीच्या निषेधार्थ अशा व कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांच्यावर कारवाई करावी यासाठी रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, कार्याध्यक्ष संजय मोहिते, उपाध्यक्ष मोहन जाधव, पत्रकार हल्ला कृती समितीचे जिल्हा संघटक विजय मोकल, माजी अध्यक्ष भारत रांजणकर, जिल्हा प्रेस क्लबचे संघटक कमलेश ठाकूर, अमोल जैन, गणेश पवार, राजेश भोस्तेकर, ज्ञानेश्वर बागडे व इतर पत्रकार उपस्थित होते. त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशा दिलेल्या निवेदनात जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे संबंधित निवेदन पाठवणार असल्याचं सांगितलं. तर मुंबई इथंही राज्य महासंचालक यांच्याकडे मुंबईतील पत्रकार निवेदन देणार आहेत.